जी काही त्या कुटुंबाला आज मोठ्या प्रमाणावर एक वेगळ्या पद्धतीनं त्यांना सामोरं जावं लागतंय आणि आज त्याच्या विरोधात आज जत शहरातील सर्वच पक्षाचे पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व संघटनांचे पदाधिकारी आणि सर्व नागरिकांच्या वतीनं आणि शाळांच्या वतीनं आज हा रास्ता रोको आज या निमित्तानं होतोय. खरं तर ज्या ज्या वेळेस प्रशासनाला या गोष्टी लक्षात आल्यानंतर प्रशासनानं त्याच्यावर इमिडिएट कारवाई करणं क्रमप्राप्त असतं, पण आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रशासनाच्या विरोधात आज आंदोलन उभा करावं लागते हे ख-, हे तर खरं प्रशासनाचं हे दुर्दैव आहे. आज जी काही शंकर पवारांच्या बाबतीत जी काही घटना घडली खरं तर ती दुर्दैवी आहे आणि असे बरेचसे आज या निमित्तानं आपले बांधव या ठिकाणी या परिस्थितीला सामोरं गेलेले आहेत. मी खरं तर ज्या ज्या वेळेस प्रशासनाच्या बैठका घेतल्या त्यावेळेस प्रामुख्यानं जी ज्या काही उपाययोजना ज्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, नगरसेवकांच्या माध्यमातून, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आल्या त्याच्यावर तातडीनं कारवाई करण्यासाठी जे काही प्रशासनाला आदेश द्यावे लागतील ते दिलेले आहेत. आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनाच्या बाबतीत जर बघायला गेलं तर हा रोष पोलीस प्रशासनाच्या बाबतीत दिसतोय, पण पोलीस प्रशासनाला या ठिकाणी मी वेळोवेळी सुद्धा सांगितलेलं आहे आणि आत्ता सुद्धा या रास्ता रोखाच्या निमित्तानं जी काही या ट्रॅफिकला कंट्रोल करण्यासाठी जी काही पावलं उचलायला लागतील ती पावलं या ठिकाणी पोलीस प्रशासनानं तातडीनं उचलावेत. त्याचबरोबर जे आपलं नगर परिषदेचं प्रशासन आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी मी सांगितलं होतं की जे तात्पुरत्या स्वरूपाचं जे काही डिवायडरचं काम आहे ते भरून घेण्याचं काम सुद्धा या ठिकाणी होणं गरजेचं होतं, पण ते आज नगर परिषदेच्या प्रशासनानं केलेलं नाही. पण आज सामाजिक संघटनांच्या माध्यमातून खास करून आपले जागर फाउंडेशनचे परशुराम मोरे त्यांनी याच्या आधी सुद्धा या डिवायडरच्या संदर्भातला जे काही खड्डे पडलेले होते ते मुजवायचं प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. आज त्याची तीव्रता थोडीफार कमी झालेली जरी असली तरी प्रशासनानं जे काही पावलं उचलायला पाहिजे होती ती आज पावलं उचलली नसल्यामुळं आज या मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी हा रोष जनतेतून आपल्याला दिसतोय. आज जे पोलीस प्रशासन असेल तर पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आत्ता सुद्धा बिजली साहेब तुम्ही या ठिकाणी जी काही या लोकभावनेची जी लोकभावना आहे ती लोकभावना समजून घेऊन आज या ठिकाणी जो काही तुमचा ट्रॅफिकचा माणूस आहे तो मी याच्या आधी सुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे की प्रामुख्यानं सोनलकर चौक ते बसवेश्वर चौक हा एवढाच मोठ्या मोठ्या प्रमाणावर हा ट्रॅफिकचा विषय. आणि मग खच्चून मोटरसायकलीवर जरी फिरलं तर खच्चून पाच मिनिटाचा विषय आहे. म्हणजे ज्या ठिकाणी असे जे काही वेगळे पार्किंगचे जे विषय आहेत त्या ठिकाणी त्या वाहनांवर कारवाई करणं, त्यांना शिस्त लावणं ही आपली बांधिलकी आहे. ती बांधिलकी आपण याने याच्या आधी सुद्धा हे व्यवस्थित पार पाडावी एवढंच या निमित्तानं आम्ही आपल्याला सांगेन. आणि सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि जनतेला या ठिकाणी जे काही आपण आज आंदोलन केलंय ते आंदोलन आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्या प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी आपण केलेलं होतं. आज एक प्रशासनाचा प्रमुख म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या ठिकाणी हे आंदोलन आपण स्थगित करावं आणि याच्या आधी याच्या तातडीनं नॅशनल हायवेनं सुद्धा जे काही आपल्याला झेब्रा क्रॉसिंग करावं लागेल ते तातडीनं करावं. आज पीडब्ल्यू डीचे जे काही नॅशनल हायवे आलेत का पाटील सर, याचं निवेदन तुम्हीही करावं. नगर परिषद प्रशासन आले का? म्हणजे नगर परिषद परिषद प्रशासन किती गांभीर्य आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून आलेलं आहे. वेळोवेळी सीओच्या बाबतीत मिटिंगा घेऊन या ठिकाणी त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. एक या बसवेश्वर चौक ते सोनलकर चौक प्रामुख्यानं नगर परिषद, हायवे, पीडब्ल्यूडी आणि पोलीस प्रशासनाला या ठिकाणी तुम्ही एकत्रित बसून याच्यावर उपाययोजना करण्यासाठी सुद्धा वेळोवेळी आदेश दिलेले होते. आज पण जो काही आत्ता जो काही या आठ पंधरा दिवसात जे काही झालेलं आहे ते खरं तर दुर्दैव आहे. मी तुम्हाला या निमित्तानं एवढंच सांगेन, नगर परिषद आले की नाही? हे होता की बिजू कुठे गेला?
पदाधिकारी.